काही नाही. स्वागताचे हार कशाला, या गळ्यात माळ कशाला, हृदयात राहू आपण एकमेकांच्या, त्या हृदयाला दार कशाला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला. बजाव बार जोर से ताली. समजा जर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हे काम आमच्या समोर करून ठेवलं नसतं तर हा समाज कुठेच गेला नसता, आजही तिथेच राहिला असता जिथे होता तिथे. आणि म्हणून ही माणसं संघटित आहेत, ही माणसं समाजासाठी झटतायत, म्हणून आज समाजाला उभारणीला आलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठीही वाजवा. सकाळी फोन आला, सकाळी कार्यक्रम पाहिजे, पैसे सांगायचे नाही.
क्या बात, क्या बात है.
काय म्हटलं? कार्यक्रम पाहिजे, पैसे सांगायचे नाही. यांचं काम मला माहित आहे. मी यांना पंधरा वर्षापासून यांचं जे आंदोलन चालतंय त्या आंदोलनाचा मी एक पाईक आहो. मला यांचं आंदोलन खूप आवडायचं, आताही आवडतं. जे जन आंदोलन होतं ते खूप सुंदर आंदोलन चालवायचे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा सुप्रिया, कारण जनसामान्यांचं आंदोलन होतं ते. आणि सकाळी फोन आल्याच्या नंतर मी सकाळच्या रमाईच्या जयंतीच्या कार्यक्रमाला रमाई पहाटला मी स्टेडियमला होतो. कार्यक्रम मोठा भव्य दिव्य कार्यक्रम. यांचा फोन सुरूच, कार्यक्रम पाहिजे यायला लागते, कार्यक्रम पाहिजे यायला लागते. आता कसं करायचं? मी म्हटलं वा नेक्स्ट मनी मेळ, पैसा खुदा नहीं है लेकिन माँ कसम खुदा से कम भी नहीं है. ही फुलं ही पैशानं जायला लागते विकत, आणि हे तर तशी येतच नाही. आता कसं करावं? तुम्ही हे हे नाळ जुळलेली आहे, हे घरचं होय. माझे सासरे तलवारे साहेब रघुनाथजी तलवारे परभणीचे आहेत आणि हे त्याचे भाचे होय. त्याच्यामुळे मला पैसेच मागता येणार, मागता येते काय?
नाही नाही.
आता तुम्ही देणार आहात पैसे,
वा वा.
बरोबर आहे ना?
काढा पाचशे पाचशे.
नाही, पाचशे नाही, त्याच्याकडे कुठचे पाचशे? पाचशे रुपये रोजच नाही, दोनशे शंभर रुपये असेल रोज.
तुमचा सन्मान सत्कार.
आणि हा माझा सन्मान हे दोन्ही बंधू करतायत, त्याच्यामुळे मी यांच्या नेहमीच ऋणात राहतो. कार्यक्रमाच्या पैशाचा विषय नाहीये, पण यांचं जे प्रेम माझ्यावर चढलं त्याविषयी मी खरंच कृतज्ञ आहे. आणि येता येताना तुम्हाला मला मला लेट झालं त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो, क्षमा मागतो. आमचा भयानक ऍक्सिडेंट झाला हिराबोरीजवळ, आमच्या एर्टिगा कारला ऍक्सिडेंट झाला. त्याच्यामुळे आमचे दोन ते अडीच तास तिथंच गेले. मी सर म्हणजे मला उलट्या झाल्या. उलट्या झाल्याच्या नंतर मग थोडंसं मी थोडंसं सावरलो आणि मग माझ्या लक्षात आलं की आता आपल्याला पटकन पोहोचावं लागते. मग मी दादांना गाडी बोलावून घेतली. आमची एर्टिगा आता माळाकोडीच्या पोलीस स्टेशनमध्ये जमा आहे. त्यामुळे तुमच्यापर्यंत येण्यासाठी आम्हाला वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. दोघांचीही दिलगिरी व्यक्त करतो, तुमची दिलगिरी व्यक्त करतो की तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला वेळ झाला. आणि पुन्हा एकदा त्या दोघांचाही मनात काहीतरी माझ्याविषयी आलं असेल ते थोडंसं बाजूला सारावं मी लेट झाल्याबद्दल. आणि असंच प्रेम आपलं नेहमी राहावं. आपला छोटा भाऊ म्हणून, आपला बंधू म्हणून मला नेहमीच तुम्ही हाक द्या, मी येईल. आणि यानंतर पुढील सूत्र मी
धन्यवाद सर.
लक्ष्मण सर आलेत ना, तिकडे तिकडे बसले ते, इकडे माझ्याकडे माझ्याकडे आरजी कांबळे सर आहे. हे चळवळीतले सर्व माणसं आहेत. आणि लक्ष्मीकांतजी तर म्हणजे एकटेच राहतात, कधी बोलावतात असं वाटते का त्याला. या लवकर इकडे या, पटापट या सगळेजण. आरजी कांबळे सर आणि लक्ष्मीकांतजी या, तुम्ही पण या. या सर्व मी देतो.
हॅलो, जयंती समितीचे सर्व पदाधिकारी समोर यायचे. त्यागमूर्ती माता रमाई जयंतीचे सर्व सदस्य समोर यायचे. लवकर या समोर.
पुरा कमिटीला.
या ठिकाणी सर्वात अगोदर शेख नईम सर यांचं स्वागत आरजी कांबळे सर यांच्या हस्ते करण्यात येईल. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
अनिल दादा जमदाडे.
यानंतर अनिल दादा जमदाडे यांचं स्वागत लक्ष्मीकांत भाऊ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात येईल. टाळ्या वाजवा. यानंतर तलवारे साहेब यांचं स्वागत प्रबोधन नेते, जनआंदोलन प्रबोधन नेते माननीय सुप्रिया बनसोडे यांच्या हस्ते करण्यात येईल. यानंतर अंजलीताई भिसे यांचं स्वागत उपाध्यक्ष उज्ज्वलाताई कांबळे यांच्या हस्ते करण्यात येईल. या सर्व जण या सर्व कमिटीच्या कमिटीच्या वतीने हा सत्कार करण्यात येत आहे. अंजलीताई भिसे.
टाळ्या वाजवा. यानंतर मयुरीताई नाईक यांचं स्वागत सुद्धा जयंती कमिटीचे सदस्य करते. या ठिकाणी अध्यक्ष नाहीत, त्यांना तातडीने पुण्याला जावं लागले, त्यामुळे ते नाहीत. टाळ्या वाजवा.
जयंती समिती.
राजू कांबळे आणि रमेश कांबळे यांना विनंती करतो की आपण प्राध्यापक अविनाश नाईक सरांचं स्वागत करावं.
सरांना विनंती करतो की त्यांनी माता रमाईचे गाणे जास्तीत जास्त महिलांच्या वतीने महिलांसाठी सादरीकरण करावं. ही विनंती नाही तर सूचना आहे.
पहिले या दोघांचं स्वागत करू द्या मला, हे सुप्रियादादांचं आणि यांचं. मला आम्हाला आमचे स्वागत करतात.
या ठिकाणी सन्माननीय आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्रीकांत भाऊ बनसोडे व तसेच भारतीय पँथर जनआंदोलनचे प्रणेते सुप्रियाभाऊ बनसोडे यांचा सत्कार प्राध्यापक अविनाश नाईक सर हे दोघांचाही सत्कार करत आहेत. तरी सर्वांना टाळ्या वाजवून सहकार्य करा. धन्यवाद सर. सुप्रसिद्ध गायक अविनाश नाईक सर यांचा दणदणीत असा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. धन्यवाद सर. आता श्रीकांत भाऊ बनसोडे यांनी म्हणजे रमाईचे असे दणदणीत गीत तुम्ही सादर.